80, 90, 100 रुपये. बोला, 100, 101, 102, 5, 10, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये, 120, 120, 120, 120, 120 रुपये रे. 88 रुपये, 88 रुपये गंगा कर रे.
90 रुपये जरा.
चला, 90 रुपये, 100 रुपये, 100, 110 रुपये, 111, 111 रुपये, 111, 111, 111 रुपये, 111 रुपये, 111 रुपये रे. Super, super. बोला. बोला, 60 रुपये, 61 रुपये, 62, 65, 70 रुपये, 71 रुपये, 72, 75, 80 रुपये, 80 रुपये सचिन बोकर कर. बोला, 15 वाला आहे सुपर.
100.
बोला, 100 रुपये, 111, 25, 30, 30, 131, 35, बोला, 135, 135, 135, 135. बोला, 80, 85 रुपये, 85 रुपये, 86, 90 रुपये, 90, 90 रुपये, 90, 90 रुपये गेला. 14 वाला आहे, 14. बोला, 61, 62, 65 रुपये, 65, 70 रुपये, 71 रुपये, 72, 75 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100 रुपये रे. किती आहे रे? बोला, 80 रुपये, 80, 80, 90, 100 रुपये. बोला, 100 रुपये, 100. बोला, 100, 100. बोला, 111, 111 रुपये, 111 बोलायचं का? 111, 111 रुपये. बोला, 51 रुपये,
60 रुपये.
75.
75 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 111, 111, 112, 112, 115, 115 रुपये, 115 रुपये, 115 रुपये.
84.
बोला, बोला, कामटे मामा बोला.
30 रुपये.
बोला, 30, 40, 50, 60 रुपये, 80, 80 रुपये, 80 रुपये करू का? 80, 80 रुपये कामटे मामा.
नको, नको, आपलं 60 वार.
साईज वाले हो.
नाही, नाही, मला नको ते.
हा, 80 रुपये कर रे. बोला, 111 रुपये, 25, 25, 30, 30, 130, 130. बोला, 100 रुपये, 100, 120, 25, 30, 35, 40, 51, 52, 55, 60 रुपये, 161 रुपये, 161 रुपये, 161, 161, एक इंडी मार्का कर रे. बोला, 13 वाला आहे, 13. बोला, 100 रुपये, 100, 115 रुपये, 115, 115, 115, 115 रुपये, 115 रुपये, 115 रुपये. 101, 102, 105, 110 रुपये, 111, 115 रुपये, 115 रुपये, 115 रुपये, 115 रुपये, 115 रुपये. बोला, 80 रुपये, 80. बोला, 80. बोला, 80, 90, 100, 101, 110 रुपये, 111 रुपये, 111, 112. बोला, 112.
112, 13.
13, 14, 15, 115 रुपये, 115 रुपये सुनील नगर. 30, 40, 50, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये कम करा.
चला 75 रुपये, 75, 76, 80, मला 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये काम ठेवा मामा करा 38.
बोला 85 रुपये, 85, 85, 85 रुपये करा. बोला 80 रुपये, 80, 80, 81, 82, 85 रुपये, 100 रुपये, 100, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये कर, 100 रुपये का? 86 रुपये, 86, 86, 87, 87, 91, 95, 95, 95, 95, 95, 95.
हॅलो, मार्केटला आहे.
बोला 80, 90, 100.
नाही रे, आत्ता चालू एकदा.
120 रुपये.
काढले तर आहे, वकल नाही दिसलं मला.
120. 120 रुपये करा. 3 829, 3 198.
30, 35, 35, 36, 40 रुपये, 40, 40 रुपये काम. 105, 105 रुपये, 105, 105 रुपये, 110 रुपये, 110, 110 रुपये करा.
60, 70, 75, 80, 85, 90, 90.
बिटो अशी होत.
उन्हाने.
नको वाटत.
उन्हाने.
बोला 60, 65, 70, 75, 80. कलर निघाला ना, अजून किती लाल पाहिजे?
हा सर.
91,
आपलं काय काही?
पुरे 100 रुपये, 100, 100 रुपये.
चला 85, 85 रुपये, 85 रुपये.
आहे का नीट कोणी मागे?
चला 100, 110, 120, 120, 30, 130 रुपये, 130, 130 रुपये, 135, 40, 140 रुपये,
51 रुपये चल.
चला 51, 55, 60, 70 रुपये, 70, 75, 80, 80, 80 रुपये, 80, 80, 85, 90 रुपये, 90 रुपये, 90, 90 रुपये.
चार वाले.
चला 80, 90, 100, 100, 110 रुपये, 120, 120 रुपये, 120, 120 रुपये. ए, चला.
झालं सेट, झालं शेवट. बोला 50 रुपये, 50, 50, 51, 55, 65 रुपये, 65, 65, 70 रुपये, 70, 70 रुपये, 70, 70 रुपये, 71 रुपये.
100 रुपये, 100. चला 100 रुपये, 100.
चला 100, 101, 101, 101, अर्धा अर्धा.
नको तर राहू दे बा.
त्याने वक्कल घातली, चला त्याने.
मान 100 चल.
चला 100, 110, 120.
111.
कोणचा आहे रे? 120, 121, 25, 30, 130 रुपये, 130, 130 रुपये करे.
121 माणसे.
कमी होती म्हणजे
90, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये. किती रे?
600 रुपये.
किती रे तू काय?
कैरी प्यायची फोडून एक दिली हातावर होती.
ए, 110 पाय तर घ्या नाही तर चला 90 रुपये, 90, 100, 110 रुपये. ते किती आहे द्या? 110 रुपये, 110, 110, 110, 110 रुपये, 110.
बरं बरं, बघतो ना, बघतो मी.
त्याला लागत त्याला लागत.
हां हां.
110 रुपये, 110, 110 रुपये, 110.